राजा शुभमची गोष्ट. मी शुभम आज माझ्या इंस्टाग्रामवर 1 मिलियन फॉलोअर्सचा आकडा पाहिला. माझ्या डोळ्यासमोरून गेल्या काही वर्षांची एक एक रील, एक एक व्हिडिओ आणि त्यामागे लपलेल्या अनेक रात्री जागून केलेल्या मेहनतीची आठवण उभी राहिली. मला आजही आठवतं, मी एक सामान्य मुलगा होतो. 12वीला सायन्स घेऊनही काहीच खास जमलं नव्हतं. घरची परिस्थिती तशीच साधारण. वडील शेतकरी आणि आई गृहिणी. मला आठवतं, जेव्हा माझ्या हातातून मोबाईल खाली पडला होता, तेव्हा माझे डोळे पाण्याने भरले होते. कारण तो फोन माझ्या वडिलांनी 3 वर्षांपूर्वी मला त्यांच्या कमाईतून घेतला होता. पण आज तो माझ्या स्वप्नांची एक पायरी बनला होता. मी रील्स बनवण्याच्या या प्रवासाची सुरुवात केली होती तेव्हा फक्त वेळ घालवण्यासाठी. मित्रांनी सांगितलं की, काय करतोयस? रोजच्या रोज काहीतरी व्हिडिओ टाकत जा. मी सुरुवातीला ते गांभीर्याने घेतलं नाही. पहिल्या काही रील्सवर फक्त 50 ते 100 व्ह्यूज आले. माझ्या मित्रांनीही माझी चेष्टा केली. काय रे, अजून किती दिवस असंच वेडेपणा करणार? पण माझ्या मनात एक आग पेटली होती. मला काहीतरी करून दाखवायचं होतं. मी माझ्या गावातल्या रोजच्या जीवनावर रील्स बनवायला सुरुवात केली. शेतात काम करतानाचे क्षण, आईच्या हातचं जेवण, शेतातल्या मातीचा वास, बैलांची नांगरणी, हे सगळं मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवायला लागलो. मला वाटलं नव्हतं, पण माझ्या या साध्यासुध्या रील्स लोकांना खूप आवडायला लागल्या. एका रीलमध्ये मी शेतात नाचत होतो आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद खरा होता. त्या व्हिडिओने रातोरात 10,000 व्ह्यूज मिळवले. माझ्यासाठी तो एक मोठा आकडा होता. माझ्या रीलमध्ये एक गोष्ट वेगळी होती. मी फक्त माझ्या जीवनावरच नाही, तर माझ्यासोबत असणाऱ्या माणसांच्या कथाही सांगत होतो. एका व्हिडिओमध्ये मी माझ्या आजोबांसोबत शेताच्या बांधावर बसून गप्पा मारत होतो. तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की मला लोकांचे मेसेजेस आले, दादा, तुमच्या आजोबांसोबतचे व्हिडिओ खूप प्रेरणा देतात. माझे फॉलोअर्स हळूहळू वाढायला लागले. 1000, 10,000, 1 लाख. हा प्रवास सोपा नव्हता. अनेकदा लाईक कमी आले तर मी निराश झालो. घरच्यांनीही विचारलं, अरे, हे सगळं कधीपर्यंत करणार आहेस? पण मी थांबलो नाही. माझ्या मनात एकच गोष्ट होती की मला माझं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. मी दररोज नवीन व्हिडिओ तयार करत होतो. कधी कधी तासनतास शूटिंग चालत असे, कधी फक्त एकच रील बनवण्यासाठी दिवसभर विचार करत असे. पण मी कधीच कंटाळा केला नाही. माझ्या व्हिडिओमध्ये एक सकारात्मक ऊर्जा होती. मी कधीही कोणाची नक्कल केली नाही. माझ्या व्हिडिओमध्ये ग्रामीण भागातील माणसांचा उत्साह, त्यांच्या साधेपणाची ओळख लोकांना झाली. माझे व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी नव्हते, तर ते माझ्या जीवनाचा एक भाग होते. आज मी इंस्टाग्रामवर ओळखला जातो, पण माझा स्वभाव बदलला नाही. मी आजही गावातल्या त्याच घरात राहतो. माझ्या व्हिजिटिंग कार्डवर रिल्स स्टार नाही, तर शेतकरी असं लिहिलं आहे. लोकांना माझ्या व्हिडिओमध्ये माझं सत्य दिसतं. मी कोण आहे, मी कुठून आलोय, हे त्यांना माझ्या व्हिडिओमधून कळतं.
आज मी अनेक ब्रँड्ससोबत काम करतो, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पैसे कमावतो. पण माझ्यासाठी खरी कमाई म्हणजे लोकांचं प्रेम. जेव्हा एखादा लहान मुलगा मला रस्त्यात भेटतो आणि म्हणतो, "दादा, तुमचा व्हिडिओ खूप आवडला," तेव्हा मला खूप आनंद होतो. माझं काम फक्त रील्स बनवणं नाही, तर लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणणं आहे. मी आजही दररोज सकाळी उठतो, शेतात जातो, वडिलांना मदत करतो आणि संध्याकाळी माझे व्हिडिओ शूट करतो. माझ्यासाठी रील्स स्टार बनणं म्हणजे फक्त फॉलोअर्स मिळवणं नाही, तर माझ्या मातीचं, माझ्या संस्कृतीचं प्रतिनिधित्व करणं आहे. या कथेमध्ये आम्ही शुभम नावाच्या एका सामान्य मुलाच्या रील्स स्टार बनण्याच्या प्रवासाचं वर्णन केलं आहे. यामध्ये रील बनवण्यामागची मेहनत, आर्थिक आणि सामाजिक अडथळे आणि शेवटी यश मिळवल्यानंतरही पाय जमिनीवर ठेवण्याचं महत्त्व यावर भर दिला आहे.